असं जे कोणी म्हणतायत ते राजकारणात कच्चे आहेत. नक्कीच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चाचपणी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत, हे खरं आहे. आता हा उत्तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच येतो, जळगावात तर मी नेहमीच येतो. यावेळेला माझ्याबरोबर आमचे आमदार उपनेते मनोज जामसुतकर आहेत, आमच्या <clears throat> पक्षाचे राज्य संघटक मुकेश साळुंके आहेत, त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख संजय सावंतांना तुम्ही ओळखता. कोणत्याही पुढल्या चार महिन्यामध्ये निवडणुका होतील असं एक सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे संकेत मिळत आहेत. अशा वेळेला विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं यात न पडता येणारी निवडणूक ही त्याच ताकदीनं लढायची, कारण संघटन मजबूत आहे. विधानसभेला तुम्ही निवडणुका कशा जिंकला ते अख्ख्या जगाला कळलेलं आहे, जागतिक स्तरावर गेलं आहे की हे जे काय मताधिक्य तुम्हाला मिळाले, जे विजय प्राप्त केले ते काय सरळ मार्गानं, लोकशाही मार्गाने मिळालेलं नाही आहे. तुम्ही जिंकला त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही आहे आणि तुमचा स्वतःचाही विश्वास नाही आहे. पण आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी तयारी तर करावीच लागेल आणि ती तयारी आम्ही सुरू केलेली आहे.
सर, आव्हान आहे यावेळेला असं वाटतंय, कारण मागचे पाच आमदार यावेळेला नाही आहेत आपल्यासोबत या निवडणुकीला.
बघा, शिवसेना अशा संकटातून आणि आव्हानाच्या परिस्थितीतून अनेकदा गेली. शिवसेनेच्या स्थापनेपासून अशा प्रकारची आव्हानं ही माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, Uddhav Thackeray असतील, त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी झेललेली आहे. निवडणुका लढणं आणि जिंकणं हाच एकमेव कार्यक्रम राजकीय पक्षाचा नसतो. मुळात शिवसेनेचा भर हा संघटनेच्या माध्यमातून राज्याची सेवा करणं, काम करणं, सामाजिक कार्य करणं हाच आमच्या संघटनेचा आत्मा आहे. निवडणुका येतात आणि जातात, म्हणून जे कार्य आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते सोडायचं का? भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे लोक हे चोवीस तास निवडणुकीच्या मूडमध्ये असतात किंवा मोडमध्ये असतात. नरेंद्र मोदी देशात काय चाललं आहे याचा त्याला काय पडलेलं नसतं. सिंदूर यात्रा, रोड शो करत निघालेले आहेत. असं काम शिवसेना कधी करणार नाही. लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगा, ते लोकांची तोंड काळी करायला निघालेले आहेत. या पालक जिल्ह्यामध्ये, या जळगाव जिल्ह्यात ते पालकमंत्री असताना महिलांच्या रस्त्यावर प्रसूती होत आहेत, ॲम्ब्युलन्स मिळत नाही, उपचार मिळत नाही आणि तुम्ही मंत्री म्हणून या राज्याचे मिरवता. हां, हे या राज्याचं तोंड काळं करण्याचंच काम तुम्ही करताय ना. लाडक्या बहिणी रस्त्यावर प्रसूत होत आहेत, त्यांना उपचार आणि ॲम्ब्युलन्स मिळत नाही, याच्यावर तुमचं कधी मत व्यक्त झालंय का? नाही झालंय. आम्ही या सगळ्या गोष्टीला फार संवेदनशीलतेनं पाहतो.
प्रताप सरनाईक म्हणतायत की आता हिंदी भाषा महाराष्ट्राची बोली भाषा झालेली आहे, असं प्रताप सरनाईक.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे असं ते म्हणतात.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे.
ना असेल ते आता बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू हृदय सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा, तेव्हा लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
राऊत साहेब, सगळ्यात तुम्ही जळगाव जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत.
बहुचर्चित ठाणे येथील एलिव्हेटेड रोड आणि टनल प्रोजेक्टला पुन्हा एकदा
नेमकं सगळ्यात महत्वाचं आहे की उन्मेष पाटील आणि करण पवार जे लोकसभेला आपल्यावर आले ते सध्या कुठे दिसत नाही गेल्या काही दिवसात.
आत्ताच आहेत, कुठे आहेत? हां, आता माझ्याबरोबरच आहेत ते, माग पाठीमागच्या गाडीत आहेत. करण पवार आहेत, ते लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी. उन्मेष पवार हे अनेकदा आमच्याबरोबर कामासाठी असतात आणि त्यांच्यावर सुद्धा लवकर जबाबदारी सोपवली जाईल पक्ष संघटनेची. फक्त ती कोणत्या प्रकारची सोपवावी या संदर्भात आम्ही चर्चा करतो आहोत.
तर बाळासाहेब थोरात
ठाणे येथील एलिव्हेटेड रोड टनल आणि प्रोजेक्टला पुन्हा
राऊत साहेब एक आहे, तुम्ही काल सुरेशदादांची भेट
तर बाळासाहेब
एकदा ब्रेक मिळाला आहे सर.
घेतली, काय चर्चा आली नेमकी?
सर.
सुरेश सुरेश दादांवर बैठक झाली.
काल तुम्ही सुरेशदादांची भेट घेतली, काय चर्चा आली नेमकी?
<laughs> ती चर्चा सा काय झाली हे सांगणं हे कोणाच्या सोयीचं नाही आहे.
त्यांची मदत घेतली जाणार आहे या निवडणुकांमध्ये.
बघा, सुरेश दादा आता सक्रिय राजकारणात नाहीत, पण या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आजही त्यांचा इकडल्या राजकारणावरती पगडा आहे. त्यांना मानणारा फार मोठा वर्ग सुरेश दादांचा आहे आणि ते या क्षणी तसे राजकारणात सक्रिय नसल्यामुळे एक ज्येष्ठ नेते म्हणून इथे आल्यावर त्यांना भेटणं, त्यांच्याशी डायलॉग करणं, हे मला असं वाटतं की हा एक कर्टसीचा एक भाग आहे.
बाळासाहेब थोरात म्हणतात की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही एकत्रित निवडणुकांना सामोरे जाऊ.
नक्कीच अजूनही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उभी आहे, काम करते.
आणि राज्यातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये निवडणुका लढायच्या आहेत. कुठे काँग्रेसची ताकद आहे, कुठे sharad pawar साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, बऱ्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे. अशा वेळेला आम्ही एकत्र येऊन लढलो तर एक मोठं आव्हान आम्ही उभं करू शकतो.
दोन्ही पवार एकत्र येण्यावर sharad pawar बोलले आज मला की मला मा- माहीत नाही काही त्याबद्दल.
नाही, बरोबर आहे की हे या सगळ्या ज्या चर्चा आहेत या हवेत आहेत जोपर्यंत. आणि मी स्वतः या मताशी ठाम आहे की माननीय sharad pawar साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात, यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय sharad pawar साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटत नाही.
साहेब, हिंदी हिंदीमध्ये
आहे.
धनंजय मुंडे
शॉर्ट में.
राऊत साहेब राऊत साहेब आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत अनिल गोटे यांनी धुळ्यामध्ये शासकीय विश्रामगृहामधून कोट्यावधी रुपयाचा घोटाळा हा समोर आणलेला आहे.
विपश्यना केंद्रात दाखल झालेत.
मात्र अद्यापपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि कुठल्याही प्रकारचे पक्षमित्र जे आहेत ते त्यांच्यासोबत नाही आहेत असं.
आम्ही आहोत ना, आम्ही सगळे आहोत. अंदाज समितीच्या अध्यक्षांना नजराणा देण्यासाठी. अंदाज समितीचे अध्यक्ष कोण आहेत? अर्जुन खोतकर आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत? eknath Shinde एस एन सी पक्षाचे आहेत ते. त्यांचं पूर्वचरित्र काय आहे? ते शिवसेनेमध्ये होते, बरं का, आणि शिवसेनेत नव्हते. ते शिवसेनेतून का बाहेर पडले? तर त्यांच्यावर ईडी आणि सीबीआयची कारवाई सुरू झाली. एका प्रकरणामध्ये ईडी आणि सीबीआयची कारवाई सुरू झाल्यामुळे ते पळून तिथे गेले. हा त्यांचा पूर्व इतिहास आहे. दोन कोटीच्या आसपास रक्कम त्यांच्या पीएकडे सापडली, ती ठेकेदारांनी गोळा करून त्यांना आणली आणि पंधरा कोटीचा हिशोब होता, दहा कोटी रुपये त्यांच्या जालन्यातल्या घरी जमा करणार होते. या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सवाले धडाधड तिथे जाऊन पोचले असते. काय केलं? भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकू असे सांगणारे देवेंद्र फडणवीसांनी कोणा गुन्हे दाखल केले? एस आय टीची स्थापना केली, कोणाच्या नेतृत्वाखाली आणि एस आय टीचे सदस्य कोण आहेत याची त्यांनी माहिती दिली आहे का? लोकांना फसवायचे धंदे बंद करा.
धनंजय मोठे धरलेत गेले.
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येण्याची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे.
हा.
राजसाहेब आणि उद्धव.